तर नमस्कार लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी असाल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आली आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी महत्त्वाची घोषणा केलेली असून आदिती तटकरे यांनी अधिकृत घ्यावी. त्यांना डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये एकत्रित जमा होणार आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी नुकतेच एक परिपत्रक जाहीर केले. यामध्ये स्पष्ट सांगण्यात आले की तांत्रिक कारणामुळे महिलांना डिसेंबरचा हप्ता मिळाला नव्हता, परंतु आता एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेल्या आदेशानुसार डिसेंबर आणि जानेवारीचे पैसे एकत्रित म्हणजेच तीन हजार रुपये सव्वीस जानेवारीला महिलांच्या खात्यामध्ये वितरित केले जाणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी नवीन जी आरवरती स्वाक्षरी केली असून निधी वितरणाचे आदेश देण्यात आले. यावेळी सरकारने थेट हस्तांतरण प्रक्रिया अधिक वेगवान केली असल्यामुळे महिलांच्या खात्यामध्ये हप्ता जमा होत असताना डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून तीन हजार रुपये जमा होणार आहेत. परंतु ही हक्क महिलांच्या खात्यामध्ये सव्वीस जानेवारीच्या दिवशी जमा होत असताना महिलांची बदलली असून फक्त तीन अटीमध्ये पात्र ठरलेल्या महिलांच्याच खात्यामध्ये दोन्ही हप्ते एकत्रित सोडणार असल्याचा निर्णय घेण्यात आला. महाराष्ट्रातील सर्व रहिवासी असणाऱ्या महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. जर तुमचं वय एकवीस ते पासष्ट या वयोगटामधील असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेअंतर्गत दोन्ही हप्ते एकत्रित देण्याचा निर्णय सरकारने घेतला, परंतु तीन निकष देखील लावण्यात आले. लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी ही बातमी महत्त्वाची आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी जेव्हा योजनेच्या नवीन जी आरवरती स्वाक्षरी केली तेव्हाच तीन महत्त्वाच्या अटी स्पष्ट केल्या. ज्या महिला पात्र ठरतील त्यांच्याच खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. लाडक्या बहिणींचा आनंद द्विगुणित झाला आहे. पंधराशे प्लस पंधराशे म्हणजे तीन हजार रुपये खात्यामध्ये वितरित होत आहेत. परंतु महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी या संदर्भामध्ये जे परिपत्रक जाहीर केले ते लक्षपूर्वक पहा, कारण कोणत्या तीन अटी पूर्ण कराव्या लागणार आहेत हे देखील आपण जाणून घेऊयात. प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून राज्य सरकारने जो मोठा निर्णय घेतलाय तो महाराष्ट्रातील अनेक बहिणी ठरणार आहे. महाराष्ट्रातील काही बहिणींसाठी आनंदाचा असेल तर काही बहिणीसाठी धक्कादायक देखील ठरू शकतो. त्यामुळे जर तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याची वाट बघत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण योजनेच्या नियमांमध्ये झालेले अनेक बदल महिलांसाठी ऐतिहासिक ठरतील. सरकारने निधी वितरणात सुरुवात करण्याचा निर्णय घेतलाय. सव्वीस जानेवारीच्या शुभमुहूर्तावर ही रक्कम टप्प्याटप्प्याने महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळेच लाडक्या बहिणींनो, आपण जाणून घेणार आहोत की पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या महिलांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत. तीन हजार रुपये मिळवण्यासाठी सरकार कोणत्या अटी लावणार आहे हे देखील पाहूयात. लाडक्या बहिणींनो, राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निधी वाटप प्रक्रियेला आता वेग दिलाय. महिलांच्या खात्यामध्ये हप्ते वितरित होणार आहेत. लाडक्या बहिणीला नोव्हेंबर महिन्याचे पंधराशे रुपये एकतीस डिसेंबर दिवशी जमा झाले होते, परंतु त्यानंतर लाडक्या बहिणीला प्रतीक्षा होती की म्हणजे डिसेंबरचा हप्ता आमच्या खात्यामध्ये कधी जमा होईल. परंतु तांत्रिक कारणामुळे रखडले गेले. परंतु त्याचवेळी महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे आणि एकनाथ शिंदे साहेब यांच्यामध्ये बैठक पार पडली. त्या बैठकीमध्ये लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांच्या खात्यामध्ये डिसेंबर महिन्याचा आणि जानेवारी महिन्याचा हप्ता एकत्रित सोडण्याचा निर्णय झाला. पण हा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये वितरित होत असताना तीन नवीन अटी देखील लावण्यात आलेल्या आहेत. सर्वात पहिली जी अट आहे ती सरसकट सर्व महाराष्ट्रातील बहिणींसाठी सारखीच आहे. मग तुम्ही एकवीस ते पासष्ट या वयोगटातील महिला असाल तर तुमच्या सर्वांसाठी ही अट महत्त्वाची आहे. जी दुसरी अट आहे ती फक्त ग्रामीण भागातील महिलांसाठी लावण्यात आली आहे. राज्य सरकारकडून जो निर्णय घेण्यात आला आहे की दोन्ही हप्ते एकत्रित महिलांच्या खात्यामध्ये सोडण्यात यावे. त्याचवेळी सरकारने बँकांचे नियम देखील बदलले. त्यामुळे जो तिसरा निर्णय घेण्यात आला आहे तो बँकांच्या संबंधित आहे. लाडक्या बहिणींनो, जर तुमचं खातं सरकारी बँकेमध्ये असेल किंवा खासगी बँकेमध्ये असेल आणि तुमच्या बँकेवरती तुमच्या बँकेचा I F C code असेल तर लक्षपूर्वक ऐका की जो बऱ्याच महिला अपात्र ठरणार आहेत. लाडक्या बहिणीसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. पहिल्या दोन अटींमध्ये तर बऱ्याच बहिणी पात्र ठरतील, पण डिसेंबर महिन्याचा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा हप्ता एकत्रित मिळवता येणार आहे तो तिसऱ्या अटीमुळे, कारण तिसऱ्या अटीमध्ये बऱ्याच महिला अपात्र ठरणार आहेत. महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यासाठी अनेक अडचणी निर्माण होऊ शकतात. ज्या ज्या तांत्रिक अडचणी निर्माण होत होत्या त्यामुळेच महिला व बालविकास मंत्री केली असेल तरी देखील तुम्हाला लक्षपूर्वक ही बातमी पाहावी लागेल. आणि जर तुम्ही ई केवायसी प्रोसेस कंप्लीट केली नसेल तरी देखील अत्यंत महत्त्वाची सूचना तुमच्यासाठी आली आहे. तुमच्या खात्यामध्ये फक्त डिसेंबर महिन्याचे पंधराशे रुपये जमा होतील आणि जानेवारीचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार नाही. सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतलाय, परंतु हा निर्णय घेत असताना निकष लावलेले आहेत. जर तुम्हाला नवीन वर्षाचा हप्ता मिळवायचा असेल तर सरकारने त्या लावलेल्या तीनही अटीमध्ये तुम्ही पात्र ठरला. महत्त्वाचं आहे, श्री अट आहे ती बँकेची रिलेटेड आहे, त्यामुळे त्या अटीमध्ये सरकारने फेब्रुवारी महिन्यामध्ये हप्ता वाढ देखील करणार असल्याचे सांगितले. हप्ता वाढवून दोन हजार एकशे रुपयांचा देखील होऊ शकतो. लाडक्या बहिणींनो, इथून पुढे तुमच्या खात्यामध्ये हप्ते व्यवस्थित जमा होण्यासाठी कोणतीही तांत्रिक अडचण निर्माण होऊ नये म्हणूनच एकनाथ शिंदे साहेबांनी तीन अटी आणि तीन निकष लावले. कारण जेव्हा दोन हजार एकशे रुपयांचा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे तेव्हा कोणत्याही ग्रामीण भागातील महिला हप्त्यापासून वंचित राहू नये, हप्तामध्येच अडकून राहू नये, यासाठी एकनाथ शिंदे साहेबांनी महत्त्वाचे निर्णय घेतले. सव्वीस जानेवारीचा औचित्य साधून एकनाथ शिंदे साहेबांनी हप्ता वाटपासाठी मुहूर्त ठरवला. मुहूर्ताच्या वेळी महाराष्ट्रातील बारा जिल्ह्यांमध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता वाटपाचा पहिला टप्पा पार पडणार आहे. लाडक्या बहिणींनो, महाराष्ट्रातील बारा जिल्ह्यांमध्ये सव्वीस जानेवारीच्या दिवशी डिसेंबर महिन्याचे पंधराशे रुपये आणि जानेवारी महिन्याचे पंधराशे रुपये असे एकत्रित तीन हजार रुपये जमा होणार आहेत. विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये असणाऱ्या अनेक महिलांची नावे सरकारने वेग दिलाय. त्याचबरोबर कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये निधी वितरणाचे आदेश एकनाथ शिंदे साहेबांनी बँकेच्या अधिकाऱ्यांना दिले. सव्वीस जानेवारीचा औचित्य साधून उत्तर महाराष्ट्रातील अनेक महिलांच्या खात्यावर रक्कम जमा होणार आहे. पण लाडक्या बहिणींनो, सरकारने फक्त बारा जिल्ह्यांची निवड पहिल्या टप्प्यासाठी केली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, तुमच्या खात्यामध्ये सव्वीस जानेवारी या दिवशी तीन हजार रुपयांचा हप्ता जमा होण्यासाठी सुवर्ण संधी उपलब्ध होणार आहे. जर तुमचं वय एकवीस ते पासष्ट वयोगटातील असेल आणि तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असाल तर लाडक्या बहिणींनो, तुमच्या लाडक्या भावाने तुमच्या खात्यामध्ये दोन्ही हप्ते एकत्रित सोडणार असल्याचा निर्णय घेतला असल्यामुळे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आली आहे. त्यामुळे सर्वात आधी जाणून घेणार आहोत की कोणत्या बारा जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होणार आहेत. सर्वात पहिल्यांदा बघायला गेलं तर कोकण विभागातील रायगड जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता सव्वीस जानेवारीच्या दिवशी निधी वितरणाचे आदेश एकनाथ शिंदे साहेबांनी दिले. साधून पुणे शहरांमध्ये हप्ता वाटप पार पडेल. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये देखील लाडकी बहीण योजनेअंतर्गत दोन्ही हप्ते एकत्रित सोडण्याचे आदेश एकनाथ शिंदे साहेबांनी दिले. सव्वीस जानेवारी दिवशी उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता वाटप पार पडणार असून तीन अटीमध्ये पात्र ठरलेल्याच महिलांना पैशाचा लाभ मिळेल. जळगाव जिल्ह्यातील महिलांच्या खात्यावर देखील तीन हजार रुपयांची रक्कम ही जमा केली जाणार आहे. जर तुम्ही छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील असाल तर तीन अटींमध्ये पात्र ठरला तर तुम्हाला तीन हजार रुपयांचा लाभ मिळेल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत धुळे जिल्ह्यामध्ये हप्ता वाटप पार पडणार आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण योजनेअंतर्गत सव्वीस जानेवारी दिवशी तीन हजार रुपये महिलांच्या खात्यामध्ये वितरित केले जाणार आहेत. सोलापूर जिल्ह्यातील महिलांच्या खात्यावर तीन हजार रुपयांची रक्कम जमा केली जाणार आहे. डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण तीन अटीमध्ये पात्र ठरलेल्या महिलांना लाभ मिळेल. गडचिरोली जिल्ह्यामध्ये सव्वीस जानेवारी दिवशी हप्ता वाटप पार पडणार असून डिसेंबर आणि जानेवारीचे पैसे खात्यामध्ये वितरित केले जाणार आहेत. लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी जी आरवरती स्वाक्षरी केल्यामुळे बारा जिल्ह्यांमध्ये हप्ता वाटप पार पडणार आहे. निधी वितरण सुरुवात झाली असल्यामुळे पहिल्या टप्प्यामध्ये बारा जिल्ह्यांची निवड करण्यात आली आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी कोणते निकष लावले आहेत हे जाणून घ्या. कारण जेव्हा देवेंद्र फडणवीस साहेबांनी जी आरवर स्वाक्षरी केली त्याचवेळी तीन निकष स्पष्ट करण्यात आले आहेत. राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयानुसार लाडक्या बहिणींनो, जर तुमचं वय एकवीस ते पासष्ट वयोगटातील असेल तर तुम्ही माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरला आहात, परंतु तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असणे अनिवार्य आहे. अनेक महिलांनी लाडकी बहीण योजनेअंत असल्यामुळे तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होत नाहीत, तर बँकेत पैसे अडकून राहू शकतात, त्यामुळे पैशाचा लाभ मिळत नाही. ही तर ती दुरुस्त करून घ्या लाडक्या बहिणींनो. म्हणून जर तुमचा बँक खाते तुमच्या आधार कार्डशी जोडणं अनिवार्य आहे, परंतु बँक खाता हे सक्रिय असणे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. तुमच्या बँकेचा जर I F S C code नसेल तर तुमची बँक ही लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा होण्यासाठी रद्द ठरवण्यात येते. त्यामुळे जर डीबीटी प्रक्रिया सक्रिय झाली नाही तर सरकारकडून तुमच्या खात्यामध्ये पैसे सोडण्यात येतात, परंतु हे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होत नाहीत. म्हणूनच लाडक्या बहिणींना सरकारने कोणत्या अटी लावलेल्या आहेत, त्यामध्ये तुम्ही पात्र ठरला आहात का हे जाणून घ्या. महिलांच्या खात्यामध्ये पैसे सोडण्याचा निर्णय सरकारने घेतलाय, त्यामुळे शिंदे साहेब पैसे सोडणार आहेत आणि महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार असून महिलांना पैशाचा लाभ घेता येणार आहे. खात्यामध्ये पैसे जमा झाल्यावरती महिलांना लाभ घेता येणार आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी या अटी आणि तरतुदी लावल्या आहेत. महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी प्रजासत्ताक दिनाचा औचित्य साधून हप्ता वाटपाचा पहिला टप्पा बारा जिल्ह्यात पार पडणार असल्याची नोटिफिकेशन चालू करा. धन्यवाद.